MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी चौथी MTS BTS मंथन श्रेया या तिसरी चौथीला असलेल्या विविध स्पर्धा परीक्षेच्या तयारीची तासिका किंवा नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूलच्या पूर्वतयारीची तासिका आज आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचे विभाजक व अवयव हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपल्याला अभ्यासावयाचा आहे. यामध्ये आपण काल एक तासिका झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण विभाजक, विभाज्य, विभाजक आणि त्याचे अवयव कसे पाडायचे, विभाजक कसे काढायचे हे आपण पाहिलेलं आहे. तरी पण आज आपण आणखी त्याला ओझरतं एकदा पाहून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला परत तो घटक हे होणार नाही. थोडंसं एक मिनिट, ग्रुपवर आपल्याला लिंक टाकायला मी विसरलो आहे. 8 वाजताची सकाळी टाकली होती त्याच्यामध्येच, पण बरेचसे विद्यार्थी त्या ह्याला जॉईन झालेले नाहीत. एकच मिनिट. आपण कसोट्या पाहिल्या, त्यामध्ये 2ची कसोटी सर्वप्रथम पाहिली, त्यानंतर 3ची कसोटी. 2ची कसोटी काय म्हणते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला 2ने भाग जातो. 3ची कसोटी संख्येतील अंकाच्या बेरजेला, संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो.
हे गाडीच्या सीटवर बसताना जरा जपून बसा बघून. ते सुई लावलाय नवीन गँग.
बरं बरं बरं, हो, पुसून हे करतो.
सुईवरती औषध लावून लावलंय.
बरं बरं, हो, बघतो. हो, ठीक आहे, हो.
3ची कसोटी पाहिली आपण संख्येतील अंकाच्या बेरजेला. 4ची कसोटी काय? एकक आणि दशक स्थानी असलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर त्या संख्येला 4ने भाग जातो, बरोबर आहे. 5ची कसोटी संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी एखादा जर अंक असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. आलं का लक्षात? 6ची कसोटी समसंख्येला 3ने जर भाग जात असेल तर त्या संख्येला 6ने भाग जातो. मग अशा आपण कसोट्या अभ्यासलेल्या आहेत, जवळपास सर्वच कसोट्या आपण त्या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. तर पहा, आता विभाजक. विभाजक कशाला म्हणायचं? ज्या संख्यांनी दिलेल्या संख्येला पूर्ण भाग जातो त्या सर्व संख्यांना विभाजक किंवा अवयव असे म्हणतात. पहा काय म्हणतंय व्याख्या काय आपली? विभाजक म्हणजे काय? ज्या संख्यांनी दिलेल्या संख्येला भाग जातो त्या सर्व संख्यांना विभाजक असे म्हणतात. आलं का लक्षात? तर उदाहरण पहा. उदाहरण जर आपल्याला द्यायचं असेल तर 24चे विभाजक. तर पहा, तर व्याख्या काय म्हणते? ज्या संख्यांनी दिलेल्या संख्येला पूर्ण भाग जातो. मग आता 24ला पूर्ण भाग जाणाऱ्या कोणकोणत्या संख्या? 24ला कशा कशानं भाग जाते? 1 न भाग जाते, त्याच्यानंतर 2 न भाग जाते, 3 न भाग जाते, 4 न 1 24 24, 2 न भाग घातलं 12 येते, 3 न भाग घातलं 3 8 24, 4 न भाग घातलं 6 येते, परत 6 न भाग जाते, त्याच्यानंतर 8 न भाग जाते.
6न भाग जाते, 8न भाग जाते, त्याच्यानंतर 12न भाग जाते, त्याच्यानंतर 24न 24 एक 24, म्हणजे 1 2 3 4 6 8 12 24 ह्या काय आहेत? हे 24च्या विभाजक आहेत. या संख्या 24च्या विभाजक आहेत. आलं का लक्षात? आता अवयव, मूळ अवयव, आपल्याला मूळ अवयव आता 24चे मूळ अवयव पाडायचे आपल्याला. पहा, आपल्याला काय करायचे, या 24चे मूळ अवयव पाडायचे. मग हे 24 त्याचे मूळ अवयव पाडायचे तर काय करावं लागेल? या 24ला सर्वात लहान मूळ संख्येनं भाग जाते का बघा. सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? 2 आहे. 2 न भाग जाते का? जाते. बे एक बे, बे दोन्ही 4, का आलं 12. परत या 12ला 2 न भाग जाते का? बे सकम 12 जाते. परत 2 न भाग जाते का? बे त्रिक 6. आता 2 न जाते का? नाही. मग त्याच्या पुढची मूळ संख्या घ्या 3, 3 1 3 झालं, 1 आलं. म्हणजे 24चे मूळ अवयव 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 हे काय आहेत? 24चे मूळ अवयव आहेत. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 हे काय आहेत? 24चे मूळ अवयव आहेत. आलं का लक्षात? मग आपल्याला आता यावर प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये कसे येतात तर पहा, 28 या संख्येचे एकूण विभाजक किती? प्रश्न काय ते 28चे एकूण विभाजक काढायचे आपल्याला. 28चे विभाजक हे 28 विभाजक आणि मूळ अवयव दोन्ही सांगतो तुम्हाला.
आता 28चे मूळ अवयव पाडायचे म्हणजे सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे. 2 न भाग जाते का? जाते. बे एक बे, बे चोक 8. परत 14 आलं, 2 न भाग जाते, बे सती 14. त्याच्यानंतर 7ला 7 मूळ संख्या 7 नच भाग जाते, 7 1 7. म्हणजे 28चे मूळ अवयव काय झाले? 2 गुणिले 2 गुणिले 7. हे झाले 28चे मूळ अवयव. आणि 28चे विभाजक, मग आता 28चे विभाजक म्हणजे 28ला कशा कशानं भाग जाते? तर पहा, 28 ला 1 न भाग जाते आणि सगळ्यात लहान विभाजक 1, सर्वात मोठा तीच संख्या म्हणजे 28. त्याच्यानंतर 1 न भाग गेला तर 28 येते, 2 न भाग घातला 14 येते, 3 न भाग जाते का? नाही. 4 न भाग जाते का? जाते. 4 न जर भाग घातला तर 7 येते, त्याच्यानंतर नाही. म्हणजे 28चे विभाजक काय काय आले? 1, 2, 4, 7, 14, 28. हे 28चे विभाजक आहेत. ह्याला काय म्हणायचं? विभाजक म्हणायचं. आणि हे मूळ अवयव आहे 2 गुणिले 2 गुणिले 7 आणि 1, 2, 4, 7, 14, 28 हे काय आहेत? विभाजक आहेत. आलं? आता पहा, एक लक्षात घ्या, कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 असतो. कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक 1 असतो व सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. आलं का लक्षात? सर्वात मोठा विभाजक तीच संख्या असते. कळालं का आपल्याला? आता 28चा आपण आत्ताच पाहिलेला आहे सर्वात लहान विभाजक.
बरोबर 1. 28चा सर्वात मोठा विभाजक तीच संख्या म्हणजे 28. 28चा सर्वात लहान विभाजक 1 आणि सर्वात मोठा विभाजक तीच संख्या म्हणजे 28. आलं, कळालं का? पुढचा प्रश्न, आपल्याला प्रश्न कसे येतात पहा परीक्षेमध्ये. 30 ही संख्या, 30 ही संख्या दोन पूर्ण संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात किती वेळा लिहिता येईल? पहा, 30 ही संख्या दोन पूर्ण संख्या पूर्णांक दोन पूर्ण संख्येच्या गुणाकाराच्या रूपात किती वेळा लिहिता येईल? तर पहा, आपल्याला दोन पूर्ण संख्येच्या गुणाकाराच्या रूपात म्हणले म्हणजे काय येईल? पहिलं काय असेल? 1 गुणिले 30. दुसरं काय असेल? 2 गुणिले 15. कुणाकुणाचा दोघाचा गुणाकार 30 येते? 2 गुणिले 15 30. त्याच्यानंतर 3 गुणिले 10. त्याच्यानंतर 3 गुणिले 10 झाल्याच्या नंतर 5 गुणिले 6, 5 गुणिले 6, त्याच्या पुढं 6 गुणिले 5 डबल येते. म्हणजे या चार प्रकारेच लिहिता येते, चार प्रकारे मांडता येते आपल्याला. आलं का लक्षात? चार प्रकारे मांडता येतय. पुढं आपल्याला प्रश्न कसा असतो पहा. 96चा सर्वात मोठा विभाजक व सर्वात लहान विभाजक यांची बेरीज किती?
आत्ताच आपण पाहिलेला आहे. काय पाहिलेलं आहे? कोणत्याही संख्येचा कोणत्याही सही बल्कि सर्वात मोठा विभाजक बरोबर 1 आणि कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक तीच संख्या म्हणजे 96. तीच संख्या म्हणजे 96, बरोबर आहे. कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक म्हणजे तीच संख्या. आणि अरे रे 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 रे, उलट झालं की आपलं. सर्वात मोठा विभाजक म्हणजे तीच संख्या 96 आणि लहान 1. आता या दोघाची बेरीज करायची. बेरीज करा, 96 अधिक 1 बरोबर 97. चला नरखेडकर धन्यवाद. उलट झालं तर सर्वात मोठा विभाजक 1 लिहिला होता, 96 लिहायला पाहिजे. इथं 1 येणार नाही, तीच संख्या असेल, तीच संख्या असं असेल, तीच संख्या. आलं का लक्षात? आता पहा पुढचा प्रश्न का, 18 व 24 चे विभाजक लिहिले असता 18 व 24 चे विभाजक लिहिले असता मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता? मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता? आता 18चे विभाजक कोणकोणते आहेत बघा.
1 18, 2 9, 3 6, 4 न जाते का नाही? म्हणजे काय आले? 1 2 3 6 9 18. हे काय झाले? 18चे विभाजक. आता 24चे विभाजक पाडा. 1 24, 2 12, 3 काय येईल इथं? 8 त्रिक 24 किंवा 3 8 24, 4 6 असेल. झाले. मग आता 24चे विभाजक काय काय आहेत? 1 2 3 4 6 8 12 आणि 24. आणि 18चे विभाजक काय काय आहेत? 1 2 3 6 9 18. तर आपल्याला सामायिक म्हणजे सारखा, सामायिक म्हणजे सारखा. माही शेख 18 कसं काय उत्तर देऊ लागलात तुम्ही? सामायिक म्हणजे सारखा, दोघाकडे बी सारखा असलेला. आता दोघाकडे सारखे असलेले काय, त्याला गोल करा. 1 आहे, 2 आहे, 3 आहे, त्याच्यानंतर 6 आहे, त्याच्यानंतर इथं 4 आहे, इथं आहे का नाही? इथं 8 आहे, इथं आहे का नाही? 12 नाही, 24 नाही, 9 नाही, वर 18 नाही, म्हणजे एवढेच आहेत. काय काय सामायिक? 1 2 3 आणि 6. मग आता ह्याच्यात मोठात मोठा म्हणतंय 1 2 3 6 हे झाले सामायिक. मग आता मोठा कोणता आहे ह्याच्यामध्ये? तर मोठा आहे 6. मोठा कोणता आहे? 6. अहो 8 आहे का सामायिक आहे का? 8 म्हणतात तुम्ही, तर 8 सामायिक आहे का? सारखा आहे का दोन्हीकडे 24 मध्ये आणि 18 मध्ये? नाही. तर कोणता आहे? 6 आहे. आलं कळालं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. 32 आणि 36 या दोन संख्यांचे 32 आणि 36 या दोन संख्यांचे सामायिक विभाजक कोणते?
पहा, अगोदर आपण काय करू, 32चे विभाजक पाडू, पुन्हा 36चे पाडू, त्याच्यानंतर सामायिक घेऊ. बरोबर आहे. 32चे विभाजक 1 32, 2 16, 3 न भाग जाते का नाही, 4 8 32. त्याच्यानंतर 5 6 7 8 एवढेच आहेत, 1 2 4 8 16 32. त्याच्यानंतर 36चे घ्या, 36चे काय येतील, 1 36, 2 18 दोन्ही 36, 3 12 त्रिक 36, 4 4 9 36. त्याच्यानंतर 6 6 36 म्हणजे एकच वेळेस 6 घ्यावं लागतंय. आलंय. मग आता सामायिक निवडा, हे 32 आणि 36 यांचे लिहा विभाजक 1 2 4 8 16 आणि 32. हे कशात झाले 32चे. 36चे 1 2 3 4 6 9 12 18 आणि 36. आता ह्याच्यातले सामायिक असलेले घ्या. सामायिक म्हणजे दोन्हीकडे बी सारखे असावेत. एक आहे, हे एक घेतला, 2 आहे 2 घेतला, 3 आहे का वर नाही, 4 आहे का दोन्हीकडे बी आहे, 4 आहे. त्याच्यानंतर 6 वर आहे का नाही, 8 खाली आहे का नाही, 16 आहे का इथं नाही, 9 आहे का वर नाही, 12 आहे का वर नाही, 18 का. अहो 1 2 3 कसं दिले, कोणतरी 1 2 3 उत्तर दिलं तर आता 3 कसं येईल हो दादा? 32ला 3 न भाग जायना की माय, असं कसं या कसोट्या पाठ केली नाही का तुम्ही? तर सामायिक आले 1 2 4, 1 2 आणि 4 हे 3 सामायिक विभाजक आहेत. काय ते सामायिक विभाजक आहेत. पहा, पुढचा प्रश्न आपल्याला असा विचारला जातो, 24 या संख्येचे सर्व विभाजक 24 या संख्येचे सर्व विभाजक आणि मूळ संख्या असणारे अवयव, मूळ संख्या असणारे विभाजक यांच्यातील फरक किती? तर पहा, प्रश्न काय म्हणतंय? 24चे सर्व विभाजक. मग दादा 24चे विभाजक पाडे काय काय? तर एक आहे 24 आहे, 2 आहे 12 आहे, 3 आहे 8 आहे, 4 आहे 6 आहे, 5 6 आले 6. म्हणजे 24चे विभाजक काय काय आले हो? 1 2 3 4 6 8 12 आणि 24. आता हे प्रश्न काय म्हणते? 24चे सर्व विभाजक किती आहेत एकूण? 1 2 3 4 5 6 7 8 आहेत. एकूण 8 विभाजक आहेत 24चे सर्व विभाजक. आणि मूळ संख्या, इथं मूळ लिहायचं राहिले आपलं, आणि मूळ संख्या असणारे विभाजक यांचे फरक किती? आता मूळ संख्या असणारे विभाजक एक मूळ संख्या आहे का? नाही. 2 आहे, 3 मूळ संख्या आहे, त्याच्यानंतर 4 मूळ संख्या आहे का? नाही. 6 मूळ संख्या आहे का? नाही. 8 आहे का? नाही. 12 आहे का? नाही. 24 आहे का? नाही. मग मूळ संख्या असणारे विभाजक 2च आहे. आता दोन्हीतील फरक म्हणतंय, मग फरक 8 वजा 2 हे टोटल 2 झाले. मग 8 मधून 2 गेले तर किती राहिले? 6 राहिले. किती राहिले? 6 राहिले. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.
Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day. इथं आपण थांबूया.